नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, राज्यातली सर्वात लोकप्रिय आणि एक लाडकी योजना म्हणजे एक सर्व लाभार्थ्यांना आवडीची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana. मित्रांनो, ही लाडकी बहीण योजना एवढी लोकप्रिय ठरली की त्याचा निवडणुकीमध्ये खूप मोठा एक इम्पॅक्ट पडला. पण त्यानंतर जेव्हा निकाल लागला, निकाल लागल्यानंतर बऱ्याचशा लाभार्थी महिलांना, ज्या काही महिला लाभार्थी झाल्या होत्या किंवा ज्या काही महिला पात्र झाल्या होत्या त्यांच्यावरती त्या अर्जांची छाननी करून त्या ठिकाणी कोणत्या महिला आहेत ज्या अपात्र ठरवल्या जातील यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे निकष जे काही आधी लावले गेले होते त्या निकषांची पडताळणी करण्यात आली आणि बऱ्याचशा महिला त्या ठिकाणी अपात्र ठरल्या. आणि या अपात्र ठरलेल्या महिलांना आज त्या ठिकाणी त्या महिलांना मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana या योजनेचा लाभ मिळत नाही आहे किंवा आता पुन्हा यापुढे मिळणार सुद्धा नाही आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल किंवा तुम्ही सुद्धा म्हणजे आता बऱ्याचशा महिला आहेत की त्यांना PM किसान योजनेचा लाभ भेटत आहे, काही महिला आहेत त्यांना निराधार योजनेचा लाभ भेटत आहे, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ भेटत आहे, वेगवेगळ्या अशा ज्या काही महिला आहेत त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या कुठल्या तरी अशा वेगळ्या योजनांचा लाभ भेटत आहे. अशा महिलांवरती कुठलीही पुढची कारवाई होऊ नये किंवा जे काही कारवाई झाली असेल तर त्या संदर्भात मग त्यांचं नाव अपात्र करून त्या ठिकाणी त्यांना ते कारवाई होणार आहे, म्हणजे ते पैसे मिळणार नाहीत. परंतु ती कारवाई होऊच नये म्हणून आज बरेचसे लाभार्थी स्वतःहून आपले अर्ज माघारी घेण्याच्या तयारीमध्ये आहेत, परंतु त्यांच्याकडे मार्ग राहिलेली नाहीत की नेमकं आपण कुठं जाऊन आपला अर्ज केला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे की ज्यामधून आपला जो अर्ज आहे किंवा जो काही ही योजना आहे त्या योजनेतून आपण बाहेर पडू शकू. यासाठी कुठल्याही पद्धतीचा प्लॅटफॉर्म त्यांच्या पुढे दिसत नाही आहे. परंतु काही जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल किंवा तालुका लेवलवरती जाऊन त्या ठिकाणी त्यांनी अर्ज केला आणि तो माघार घेतला. आता बरेचसे मला एक कमेंटसुद्धा आली, आपल्या कमेंटमध्ये तुम्हाला दिसत असेल, त्यासोबतच मला एक दोन व्हॉट्सअपवरती सुद्धा मेसेज आले की आपण कशा पद्धतीनं या योजनेतून बाहेर निघू शकतो किंवा बाहेर पडू शकतो. यासाठी त्या संदर्भातच हा एक व्हिडिओ होता, त्या संदर्भातच हा एक व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, अजूनपर्यंत किंवा आतापर्यंत तरी कुठल्याही पद्धतीचा असा कुठलाही ऑप्शन सध्या तरी कुठल्या ना वेबसाईटवरती आहे ना ॲप्लिकेशनवरती आहे. परंतु तुम्हाला समजा वाटत असेल की आपण पुढच्या कारवाईला बळी न पडता किंवा पुढची कारवाई आपल्यावर होऊ नये यासाठी आत्ताच आपण माघार घेतलं तर निश्चितच त्याचा एक फायदा आपल्याला राहू शकते. आणि निश्चितच ते फायद्याचा आहे की आपण कुठली कारवाई न होता आपण जर का आताच माघार घेतलं की तुम्ही निकषामध्ये नाही बसत असाल तर तुम्ही तुमच्या या योजनेतून निघू शकता. त्यासाठी एक साधी सोपी प्रोसेस आहे.
तालुका लेवलवरती पंचायत समितीला ICDS department असतो, त्या ठिकाणी एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी बसतो. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑफलाईन अर्ज करू शकता. त्या ठिकाणी की मी या या कारणामुळे माझी घरची आर्थिक स्थिती ही सक्षम असल्यामुळे मी या योजनेतून बाद होत आहे किंवा मी या योजनेपासून निघत आहे, या पद्धतीचा तुम्ही अर्ज करू शकता आणि तुमची योजना जी काय आहे, तुमचा जो लाभ जो आहे तो थांबवू शकता. दुसरी प्रोसेस असं आहे किंवा त्या ठिकाणी दुसरी प्रोसेस म्हणजे या पद्धतीने तुम्ही करू शकता. दुसरी प्रोसेस म्हणजे की येणाऱ्या दिवसामध्ये, येणाऱ्या भविष्यामध्ये असा काही ऑप्शन आपल्याला मिळणार आहे, तो लवकरच त्याच्यावरती काम चालू आहे. तसा ऑप्शन जर का आला तर आपण लवकरच तशा पद्धतीचा एक व्हिडिओसुद्धा बनवून टाकूयात. तर निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली असेलच अशी मला आशा आहे. माहिती आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.